नमस्कार मित्रांनो, भक्तिसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आदिवासी भागात गेलो असता आपल्याला असे लक्षात येईल की गावाच्या वेशीवर आपल्याला वाघाची मूर्ती ठेवलेली दिसेल आणि त्याची पूजासुद्धा होत असलेली दिसेल. तर ही वाघाची मूर्ती म्हणजे काय, नेमकं यामागे काय रहस्य आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आज आपण या व्हिडिओमध्ये वाघोबा देवाची माहिती बघणार आहोत. वाघोबा देव म्हणजे काय आणि आदिवासी समाज वाघोबा देवाची पूजा का करतात हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. गावाच्या वेशीवर म्हणजेच जेथे गाव संपल्यावर जंगल सुरू होते तिथे वाघदेवाच्या मूर्तीची स्थापना केली जाते. या ठिकाणी सिसव, सिरस, साग तसेच काटेरी बांबू असतात. पूर्वी वाघदेवाची मूर्ती ही लाकडापासून बनवली जायची, मात्र अलीकडे वीस ते पंचवीस वर्षापासून बऱ्याच गावामध्ये ही मूर्ती दगडापासून तयार केली जातात. त्या मूर्तीची गावाकडून पूजा करून स्थापना केली जाते. वाघदेवाच्या मूर्तीमध्ये वाघाचे शिल्प दगडावर कोरलेले असते, तसेच त्याच्या दगडावर सूर्य, चंद्र कोरलेले असतात. जंगलामध्ये आढळणारे मोर, नाग, विंचू हे पण त्यावर दाखवलेले असतात. सोबत शेतकरी सुद्धा या दगडावर कोरलेला असतो. आदिवासी भागात दिवाळीमध्ये वसुबारशीच्या मुहूर्तावर वाघदेवाची पूजा आदिवासी बांधवामार्फत केली जाते. वाघदेवापासून आपले तसेच आपली गुरे, ढोरे, पशु, पक्षी, आपले कुटुंब यांना कोणतेही नुकसान होऊ नये, साप, विंचू यापासूनही आपले रक्षण व्हावे म्हणून या वसुबारशीच्या दिवशी वाघदेवाला आदिवासी बांधवाकडून कोंबड्याचा बळी देऊन पूजा केली जाते. या दिवशी प्रत्येक आदिवासी कुटुंबामध्ये वाघदेवाच्या पूजेसाठी वाघदेवाजवळ कोंबडा कापला जातो. त्या ठिकाणी अगरबत्ती, दिवा लावून वाघदेवाची पूजा केली जाते. काही बांधव नारळ फोडून पण वाघदेवाची पूजा करतात. वसुबारशीला वाघबारशी असेही म्हणतात. या दिवशी लोक शेतातील कामे करत नाही. त्या दिवशी गुराखी नवी कपडे घालून आनंद उत्सव साजरा करतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही वाघोबा देवाची माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. धन्यवाद मित्रांनो.